ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जमीन क्षारपड मुक्तीसाठी मदत देण्यास कटिबद्ध निवासी उपजिल्हाधिकारी गजानन गुरव. हसूर कनवाड येथे क्षारपड सुधारणा सर्वे कामाचा शुभारंभ. उद्यान पंडित गणपतराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेले जमीन क्षारपड मुक्तीचं काम हे कौतुकास्पद आहे. या कामामुळे शिरोळमधील क्षारपड मुक्तीच्या श्री दत्त पॅटर्नचं नाव देशपातळीवर गेलं आहे. शेतकऱ्यांनी आपली पाणस्थळ अथवा क्षारपड जमीन सुधारण्यासाठी दत्त पॅटर्नचा वापर करावा. या कामामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय तसेच प्रशासकीय पातळीवर लागणारी सर्व ती मदत देण्यास आम्ही कटिबद्ध आहोत, अशी ग्वाही निवासी उपजिल्हाधिकारी गजानन गुरव यांनी दिली आहे.
क्षारपड मुक्तीचे जनक उद्यान पंडित गणपतराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हसूर येथील ऐंशी एकर व कनवाड येथील दोनशे पन्नास एकर जमीन क्षारपड सुधारणा सर्वे कामाचा शुभारंभ निवासी उपजिल्हाधिकारी गजानन गुरव यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी आपल्या मनोगतात तत्कालीन तहसीलदार गजानन गुरव, भूमी अभिलेखच्या सौ सुवर्णा मसने, सहाय्यक निबंधक प्रदीप मालगावे, महसूल खात्याचे अधिकारी यांच्यासह विविध प्रशासकीय अधिकाऱ्यांच्याकडून क्षारपड मुक्तीच्या कामाला मोठे सहकार्य मिळाल्याचे सांगितले. तसेच शेतकऱ्यांना या कामांमध्ये लागणारी सर्व ती मदत करून कामाच्या पूर्ततेसाठी शेवटपर्यंत पाठीशी राहण्याचं आश्वासन दिलं. शेतीतज्ज्ञ शांतिकुमार पाटील यांनी क्षारपड मुक्तीच्या कामाचा आढावा घेतला. हसूर येथे झालेल्या कार्यक्रमात धनपाल शेडबाळे यांनी स्वागत केलं. सूत्रसंचालन प्रदीप पाटील यांनी केले. यावेळी श्रीदत्त कारखान्याचे संचालक दरगू गावडे, शेखर पाटील, मुख्य शेती अधिकारी श्री शैल्य हेगांना, ऊस विकास अधिकारी ए एस पाटील, इंजिनियर कीर्तिवर्धन मर्जे, सरपंच सौ आकाशी कांबळे, उपसरपंच अभिजित पाटील, फुटबॉल चौगले, कलगोंडा पाटील, सागर पाटील, अजित चौगले, प्रकाश केरीमने, रमेश चौगले, प्रदीप पाटील, रमेश केरीमने, स्वप्नील चौगले, अण्णासो चौगले, मलगोंडा पाटील, निमगोंडा पाटील, रोहन चौगले, शंकर कांबळे, प्रमोद चौगले, बाळासो चौगले, अरुण चौगले यांच्यासह श्री महालक्ष्मी बहुउद्देशीय क्षारपड जमीन सुधारणा सहकारी संस्थेचे सर्व संचालक, सहभागी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कनवाड येथे मान्यवरांच्या हस्ते सर्वे कामाचा शुभारंभ करण्यात आला. प्रारंभी चांद इनामदार यांनी स्वागत केलं. मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. दिलीप मानगावे, दस्तगीर इनामदार यांनी शेतकऱ्यांना या कामात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचं आवाहन केलं. सरपंच इरफान बुरान, उपसरपंच राजू कुपाडे, दादासो खटावणे, मुसा इनामदार, संतोष गौराज, सातगोंडा गौराज, रामगोंडा कुपाडे, अरविंद गौराज, राहुल गौराज, इब्राहिम दर्गावाले, महावीर नरगच्चे, सुरेश उपाडे शिंदे, सुनील जाधव, सुनील शिंदे, अख्तर पटेल यांच्यासह सहभागी शेतकरी व ग्रामस्थ उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, शिरोळ.